Hi, hello. नमस्कार.
नमस्कार.
आपल्या SK news Maharashtra या युट्यूब चॅनल मध्ये आज आपल्यासोबत युवा उद्योजक अनिल भाऊ खेमनर यांचं सर स्वागत करतो. रात्री आपण राष्ट्रीय समाज पक्षाचे युवक जिल्हाध्यक्ष मरगळ सर यांची आपण लाईव्ह मुलाखत घेतली. आज आपण भाजपचे युवा मोर्चाचे तालुक्याचे उपाध्यक्ष यांची आपण मुलाखत घेणार आहोत. चला तर वेळ न घालवता आपण अनिल भाऊ यांच्यासोबत गप्पा मारूया. अनिल भाऊ नमस्कार.
नमस्कार, बोला.
काय म्हणता मग एकंदरीत?
एकंदरीत काय बिझनेस चालू आहे आता.
तुम्हाला नोकरी बद्दल, नोकरी म्हणजे नोकरीपेक्षा बिझनेस भारी का वाटला? म्हणजे तुम्ही पहिल्यापासून बिझनेस मध्ये तुमचा कल आहे जास्त.
नोकरीचं म्हणजे कसं आहे, आपल्याला आहे का काम करायचं नाही पहिलं म्हणजे. आपण स्वतःचा मालक होऊन जगायचं नाही का असं. नोकरीला म्हणजे दुसऱ्याच्या हाताखाली काम करायचे जमणार नाही आपल्याला नाही का. बिझनेस म्हणजे आपण स्वतःच्या याच्यावर राहतो नाही का. नोकरीपेक्षा बिझनेस कधी पण भारीच आहे नाही का. त्यामुळे बिझनेस आपण बिझनेस खोलला, दुकान टाकलं नाही का असं.
इन्कमच्या बाबतीमध्ये जर विचार केला तर बिझनेस मध्ये जास्त इन्कम होतो का नोकरीमध्ये?
नाही, बिझनेस मध्ये प्रॉफिट जादाच असणार आहे. बिझनेस मध्ये फक्त असं आहे का, सुरुवातीला आपल्याला पैसा जादा लावावा लागतो एवढंच आहे.
तर चला लाईव्ह या पटापटा, लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या SK news Maharashtra या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुमच्या प्रेमामुळे, आशीर्वादामुळे
ते काय नाही, आता हेच बिझनेस चालू आहे, ते काय दुकानचं काम ते काय व्यवस्थित.
शेतकऱ्यांची एवढी दयनीय अवस्था का झाली बरं?
शेतकरी म्हणजे आता काय याला सरकारच कारणीभूत होणार आहे, बाकी काय.
पण शेतकरी रासायनिक औषधांचा वापर करतो शेतीमध्ये.
ते त्यांनी सेंद्रिय खत वापरले पाहिजे, रासायनिक खत जादा वापरतात, त्याच्यामुळे शेतीचा प्रॉब्लेम वाढत चालला आणि पिकांना पण हे का लोक जे खातात ते रासायनिक खत असल्यामुळे लोक जास्त प्रमाणात आजारी पडतात नाही का?
हो.
आरोग्य खराब होत.
हो.
प्रदूषण जादा वाढलं म्हणजे आरोग्य पण खाण्याचे जे गरज ते नाही भेटत नाही का?
हो. हो. हो.
त्याला कारण म्हणजे रासायनिक खत वगैरे नाही का फवारणी. तो
आता आपला मराठी हळू उद्योगधंद्याकडे वळू लागला आणि जे पहिले उद्योगधंद्याला लोक सिरियसली घेत नव्हते, आज उद्योगधंद्याला लोक खूप चांगल्या प्रकारे चांगल्या भावनेने बघतात. त्याबद्दल काय वाटतं?
लोकांचं म्हणजे असं झालंय का पहिले लोकांना ते म्हणजे जे उद्योग धंदे जे करायचे आहे ना लोकांना, त्याच्यामध्ये लोक पहिले एवढे डेअरिंग नव्हते बुवा, पैसा गुंतवायचा हे करायचं, परत व्यवस्थित बिझनेस चालतो का नाही का, परत आपला हे होतंय नाही का, लॉस होतोय बिझनेस मध्ये, पैसा गुंतवून आपण लॉस मध्ये जातो का असं. त्यामुळे लोक पैसा गुंतवायला थोडे घाबरायचे नाही का. लोक पैसे गुंतवत नव्हते एवढे पहिले. लोकांना वाटायचं नाही आपण रोजगार काम करू, हे करू, ते करू, जॉब करू, नोकरी करून त्याच्यात आपलं पोट चालू नाही का.
चालू नाही का?
तर आता लोकांना काय वाटतं, जादा जादा पैसे उपलब्ध करण्यासाठी बिझनेस हा एक पर्याय नाही का.
आता लोकांना काय वाटतं,
दुसरा बिझनेस शिवाय पुढे जाऊ शकत नाही असं लोकांना वाटतं.
हं, हो.
शेतीमध्ये पण पाहिजे तेवढा खर्च करून उत्पन्न भेटत नसल्यामुळे लोक बिझनेस जादा कल वाढला.
पाहिजे तेवढा
नाही नाही, शेतीतून उत्पन्न भेटत नाही असं नाही, भेटत, पण चुकीच्या धोरणाने शेती केल्यामुळं उत्पन्न कमी झालं.
हा, लोकांना काय वाटतं, लोक एकच पीक घेत राहतात का म्हणजे जे शेजार लोकांना कसं आहे, कांदा, बटाटे, वांगे हे एकच पीक चालतं सगळं सगळे महाराष्ट्रातच ते पिकं चालू आहे सगळे, मग भाव कुठून भेटते चालू आहे ना.
आपण आता
लोकांनी वेगवेगळे पिकं केली पाहिजे, जे म्हणजे आता महाराष्ट्रात जे नाही उपलब्ध नाही ते पीक केलं पाहिजे बुवा.
हं,
समजा डाळिंब झाले ते आता सगळीकडेच आहे, नाही का.
हं,
नवीन संत्रा बिंत्रा काही नाही का, असे वेगवेगळे फळबाग पाहिजे ना, लोकांना फळ भेटते ना.
हो,
फळबागांचे उत्पन्न भेटते ना. लोक काय करते, भाजीपाला जास्त नाही का, भाजीपाला जादा करताय, कांदा लागवड, त्यानंतर ऊस लागवड नाही का, बटाटे, वांगे ह्याच्यात ज्यादा लोकांचा कल आहे.
हो,
लोकांनी काय केलं पाहिजे, फळबागांकडे लक्ष दिलं पाहिजे.
हो, हो,
फळबागा केल्या तर लोकांना रोजगार हे पैसा उपलब्ध होईल आणि पैसा पण जादा वापर होईल आणि रासायनिक खताचा कमी होईल.
हं, हो,
फळबागा कमी होईल तर त्याचा फायदा तो होईल, पैसा कमी होईल.
तर मी शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की गांडूळ खत हे म्हणजे असं खत आहे तर तुमची 100 प्रकारचे फायदे होत आहे. तर तुम्ही जमिनीची सुपीकता वाढण्यापासून तर उत्पन्नामध्ये वाढ होते. शेतामध्ये तुम्ही सूर्यफूल किंवा मोहरी आणि झेंडू, तर हे पिवळ्या असतं, त्यामुळे मधमाशीचा जास्त आपल्या फुलांवरती बसल्यानंतर इतर शेतामध्ये जे पीक लावले असतं त्याचं पण उत्पन्नामध्ये नक्की वाढ होती. थोडं थोडंसं सूर्यफूल आणि झेंडू, मोहरी करत करत जा, म्हणजे त्यातून उत्पन्नामध्ये वाढ होती. थोडेसे ऑइल सीड लावायचे, फळबाग लावायच्या आणि शेतीला जोडधंदे करा आणि ऑर्गॅनिक कडे चला, तरच शेतकऱ्यांना फायदा होऊ शकतो. बरोबर आहे ना?
हो, बरोबर आहे.
आणि काही जण प्रोसेसिंग सेक्टर मध्ये जा, कारण आपल्याला विकता येत नाही. हे व्यापारी वर्ग आपल्याकडून घेऊनच कोटी कोटीचे बिल्डिंग बांधताय आणि आपल्याला घर राहायला नाही शेतकऱ्याची अशी परिस्थिती एकंदरीत. तेव्हा
काय? नाही काय.
तर अशा प्रकारे आपण आता शेवटच्या टप्प्यात आलोय. या ठिकाणी आपण 2 मिनिटामध्ये लाईव्ह आपलं थांबूया. शेवटच्या टप्प्यात आणि काय वाटतं तुम्हाला एकंदरीत आपले SK news महाराष्ट्राचे जे सबस्क्रायबर आहे, 1200 सबस्क्रायबर झाले पूर्ण आपले, आपला चॅनल मॉनिटाईज झाला, दोन थोडंफार इन्कम पण स्टार्ट झाले. तुम्हाला एकंदरीत काय वाटतं, तुम्ही ऑडियन्सला काय सांगू शकता?
आपला चॅनल म्हणजे आपले चॅनलची जाहिरात पण चांगली ना, आपलं वक्तृत्व याच्यावर निर्भरित असणार नाही, त्याच्यामुळे आपला चॅनलचा मोनिटाईज लवकर झालेलं आहे नाही का, कमी वेळात लवकरात लवकर चॅनल मोनिटाईज झालं नाही का, त्यामुळं आपण काही SK न्यूजचा आभारी आहे.
तुम्हाला संधी दिल्या बोलण्याच्या.
हा.
बरं, सर्वांना बाय.
धन्यवाद.